सफला एकादशी मोक्षाचा मार्ग. नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला सफला एकादशीची कथा सांगणार आहे. ही एकादशी केवळ उपवासाचा दिवस नाही, तर आत्मशुद्धीकरणाचा, मोक्षाचा मार्ग दाखवणारा दिवस आहे. चला तर मग ही कथा सुरू करूया. प्राचीन काळातली गोष्ट आहे. एक सुंदर राज्य होतं, महिष्मती नगरी. तिथं महाराज महिष्मती राज्य करत होते. त्यांना चार मुलगे होते. पण त्यांचा मोठा मुलगा लुंपक अतिशय वाईट स्वभावाचा होता. लुंपक लोकांना त्रास द्यायचा, खोटं बोलायचा, चोरी करायचा. तो गरीब लोकांचीही लूट करायचा. एके दिवशी एका गरीब माणसाजवळ जाऊन तो म्हणाला, माझं काम पूर्ण कर, नाहीतर परिणाम भोगायला तयार राहा. गरीब माणूस रडत म्हणाला, माझं सगळं लुटून नेलं. राजा माझं ऐकणार नाही, पण देव न्याय करेल. लुंपकच्या वाईट कृत्यांमुळे महाराजांनी त्याला राज्यातून हाकलून दिलं. लुंपकचं अधपतन सुरू झालं. तो जंगलात राहू लागला. कुणीच त्याला मदत करत नव्हतं. तो उपाशीपोटी आणि एकटाच होता. एका दिवशी तो एका झाडाखाली बसलेला होता. त्या झाडावरून काही फळं खाली पडली. लुंपक ती गोळा करून जवळच्या शिवमंदिरात नेऊन ठेवतो. तो नम्रतेने म्हणाला, हे शिवशंकर, माझं जीवन उद्ध्वस्त झालं आहे. माझ्या चुकांसाठी मला माफ करा. ह्या फळाद्वारे मी तुम्हाला नमस्कार करतो. त्याचं मन खूप बदललं होतं. त्या रात्री तो उपाशीच राहिला, कारण खाण्यासाठी काहीच नव्हतं. रात्री भगवान विष्णू त्याला स्वप्नात प्रकट झाले. भगवान विष्णू म्हणाले, लुंपक, आज तू सफला एकादशी पाळलीस. तुझ्या मनातील पश्चात्तापामुळे तुझ्या पापांचा नाश झाला आहे. उद्या तुझं आयुष्य पुन्हा नव्याने सुरू होईल. लुंपक आश्चर्याने म्हणाला, हे भगवन, ही कृपा माझ्यावर कशी झाली? भगवान विष्णू म्हणाले, तुझ्या मनातील भक्तीमुळे. आता घरी परत जा आणि लोकांची सेवा कर. दुसऱ्या दिवशी लुंपक आपल्या गावात परतला. त्याने महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन सांगितलं, पिताश्री, मला माफ करा. मी खूप चुका केल्या. आता मी माझं आयुष्य लोकांची सेवा करण्यात घालवीन.
गावकरीही आनंदाने त्याचा स्वीकार करतात आणि लुंपकचा आदर्श पाहून सगळे सफला एकादशीचं महत्त्व समजून घेऊ लागले. तर मंडळी, सफला एकादशीची शिकवण अशी आहे. पश्चाताप, भक्ती आणि चांगल्या कर्मांद्वारे आपण आपल्या चुकांचा प्रायश्चित्त करू शकतो. भगवान विष्णू आपल्या मनातील भक्ती पाहून आपल्याला मोक्षाचा मार्ग दाखवतात. चला तर मग या पवित्र एकादशीच्या दिवशी आपण सर्वांनी उपवास करून भक्तिभावाने भगवान विष्णूची पूजा करूया. जय भगवान विष्णू. जय सफला एकादशी. समाप्त.